नमस्कार मित्रांनो, या चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपला कुठलाही टाइमपास न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे असे 25 प्रश्न बघणार आहे का जे स्पर्धा परीक्षा असतील किंवा इतर सरळ सेवा परीक्षा असतील तर त्यासाठी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि हे परीक्षेला आलेले प्रश्न आहे मित्रांनो, तर अतिशय महत्त्वाचे. तर चला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 151 आहे, जो गांधीजींचे आत्मचरित्र कोणते? तर गांधीजींचे आत्मचरित्र कोणते? तर माझे सत्याचे प्रयोग हा त्यामध्ये गांधीजींचे आत्मचरित्र होय. नंतर गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कधी केला? तर कधी केला होता मित्रांनो? गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह हा 1917मध्ये निळीच्या मळेवाल्यांसाठी तो केला होता आणि हा सगळ्यात अगोदरचा सत्याग्रह होता, कारण की याच्या अगोदर गांधीजी कुठं होते? आफ्रिकेमध्ये होते, तिथं दरबान या परिसरामध्ये. नंतर प्रश्न क्रमांक 153, महात्मा गांधींनी असहकार चळवळ कधी सुरू केली? तर कधी सुरू केली होती? 1920 साली कोलकाता अधिवेशनामध्ये ती सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 154, धरासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर धरासना सत्याग्रहाचे नेतृत्व यावेळेस गांधीजी ज्यावेळेस जेलमध्ये गेले तर त्यावेळेस सरोजिनी नायडू यांनी काय केले होते व मीराबेन यांनी काय केलं होते, या धरासना सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. नंतर प्रश्न क्रमांक 155, सातारा जिल्ह्यातील कोणत्या गावी जंगल सत्याग्रह झाले? तर सातारा जिल्ह्यातील कोणत्या गावी जंगल सत्याग्रह झाला होता मित्रांनो? बिळाशी या गावी जंगल सत्याग्रह झाला होता. नंतर प्रश्न क्रमांक 156, पुसद या ठिकाणच्या आरक्षित जंगलातील गवत, आता इथं स्पेलिंग मिस्टेक झाली, तर काय इथं काय आहे, गवत, गवत कापून काय केलं होतं, कोणी जंगल कायदा मोडला होता? तर गवत कापून कोणी, बापूजी अणे यांनी काय केलं होतं, पुसद या ठिकाणच्या आरक्षित जंगलातील गवत कापून त्यांनी तो सत्याग्रह, जंगल सत्याग्रह कायदा तो मोडला होता. नंतर प्रश्न क्रमांक 157, पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण? तर यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे. तर पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण होते मित्रांनो? तर पहिले विनोबा भावे व दुसरे कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू हे वैयक्तिक सत्याग्रह होते. तर विनोबा भावेवर बऱ्याच वेळेस प्रश्न आला आहे. प्रश्न क्रमांक 158, छोडो भारत चळवळीची एक हाक महात्मा गांधी यांनी कधी केली होती? तर छोडो भारत ही चळवळीची जी साथ आहे ती कधी केली होती? 9 ऑगस्ट 1942 या रोजी गांधीजींनी ती छोडो भारत चळवळीची हाक दिली होती. नंतर प्रश्न क्रमांक 159, बेनोडा गावातील मोर्चा कोणाच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता? तर बेनोडा गावची जी कथा आहे तर या कोणाच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता मित्रांनो? तर तो आहे वामनराव पाटील. नाव लक्षात ठेवा, नवीन प्रश्न आहे आणि तो परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न क्रमांक 160, एडविन मॉन्टेग्यू. आता हा स्पेलिंग मिस्टेक आहे, एडविन मॉन्टेग्यू इथं टी, आणि यांची भारत मंत्री म्हणून केव्हा घोषणा करण्यात आली? तर भारत मंत्री म्हणून कधी घोषणा करण्यात आली होती? 18 जुलै 1917 साली एडविन मॉन्टेग्यू यांची भारत मंत्री म्हणून घोषणा करण्यात आली. प्रश्न क्रमांक 161, डेक्कन रयत समाज संघटना कोणी स्थापन केली होती? तर डेक्कन रयत समाज ही संघटना कोणी स्थापन केली होती? AB Latthe, Mukundrao Patil, नाशिकचे रामचंद्र बंडेकरे हे नाव लक्षात ठेवा, आणि वालचंद कोठारी यांनी डेक्कन रयत समाज संघटना स्थापन केली होती. तर प्रश्न क्रमांक 162, देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिले? तर देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिले होते? दिनकरराव जवळकर. यांचं पूर्ण आयुष्य 32 वर्षाचं आहे मित्रांनो. 32 वर्षामध्ये यांनी भरपूर असं त्यांचा काळ गाजवला आहे. कारण की देशाचे दुश्मन हे पुस्तक लिहिल्यानंतर याच्यावर बरेचसे कोर्ट कचेऱ्या झाल्या आणि देशाचे दुश्मन हा खटला प्रसिद्ध आहे. तर यामध्ये कोणी? दिनकरराव जवळकर. तर प्रश्न क्रमांक 163, हॉटेल चालवण्यासाठी शाहू महाराजांनी कोणास मदत केली होती? तर हॉटेल चालवण्यासाठी कोणी मदत केली होती? गंगाराम कांबळे यांनी या व्यक्तीस शाहू महाराजांनी मदत केली होती हॉटेल चालवण्यासाठी. ज्यावेळेस शाहू महाराजांचं निधन झालं तर या गंगाराम कांबळेंनी त्यांचं कोल्हापूरमध्ये काय केलं, एक पुतळा बांधला होता त्यांची समाधी. ते लक्षात ठेवा, पुतळा त्यांनी बांधला होता, त्यांचं स्मारक बांधलं होतं गंगाराम कांबळे यांनी. तर प्रश्न क्रमांक 164, शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या नगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्षपद कोणत्या दलित व्यक्तीस दिले होते? तर कोणत्या दलित व्यक्तीस दिले होते स्थायी समितीचे अध्यक्षपद? दत्तोबा पवार या व्यक्तीस दिले होते. नंतर प्रश्न क्रमांक 165, 9 मे 1931 रोजी जवळकरांनी मुंबईत कोणते साप्ताहिक सुरू केले होते? तर मुंबईमध्ये कोणते साप्ताहिक सुरू केले होते दिनकरराव जवळकरांनी? तेज. नाव लक्षात ठेवा, तेज हे साप्ताहिक मुंबई या ठिकाणी त्यांनी सुरू केले होतं. नंतर प्रश्न क्रमांक 166, गोपाळबाबा वलंगकर यांचा जन्म कोठे झाला? तर त्यांचा जन्म कोठे झाला होता मित्रांनो?
महाड या महाडजवळ रावढूळ हे गाव आहे, तर या ठिकाणी गोपाळबाबा वलंगकर यांचा जन्म झाला होता महाडजवळ. तर प्रश्न क्रमांक 167, विटाळ विध्वंसन यावरही प्रश्न बऱ्याच वेळेस विचारला आहे, इम्पॉर्टंट प्रश्न हा. हे पुस्तक कोणी लिहिले होते? तर विटाळ विध्वंसन हे पुस्तक कोणी लिहिले होते? गोपाळबाबा वलंगकर यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. प्रश्न क्रमांक 168, चोखामेळा विद्यावर्धक मंडळ इसवी सन 1920 मध्ये कोणी स्थापन केले होते? तर कोणी स्थापन केले होते? शिवराम जानबा कांबळे यांनी चोखामेळा विद्यावर्धक मंडळ ही स्थापन केले होते. प्रश्न क्रमांक 169, सन्मार्ग बोधक अस्पृश्य समाज या नावाची संस्था नागपूर येथे कोणी काढली होती? तर कोणी काढली होती? किसान नाही आहे, तर किसन फागुजी बनसोडे यांनी काय केली होती? संस्था नागपूर या ठिकाणी काढली होती. कोणती? सन्मार्ग बोधक अस्पृश्य समाज. तर प्रश्न क्रमांक 170, बहिष्कृत हितकारणी सभा कोणी स्थापन केली? तर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 9 मार्च 1924 रोजी बहिष्कृत हितकारणी सभा ही स्थापन केली होती. प्रश्न 171, समाज समता संघ कोणी स्थापन केला? तर कोणी स्थापन केला होता समाज समता संघ? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 4 सप्टेंबर 1927 रोजी समाज समता संघ स्थापन केला होता. प्रश्न क्रमांक 172, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली होती? तर स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना इसवी सन 1836 म्हणजे कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 173, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इसवी सन 1945मध्ये. तर प्रश्न क्रमांक 174, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणती वृत्तपत्रे काढली होती? लक्षात ठेवा, तरी बरीचशी प्रश्न आहे, बरीचशी त्यांनी वृत्तपत्रे काढली होती. त्यामध्ये मूकनायक असेल तर बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढली होती. नंतर प्रश्न क्रमांक 175, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार कधी केला? तर कधी केला होता? 14 ऑक्टोबर 1956 रोजी. आणि कोणाच्या उपस्थितीमध्ये केला होता? महस्थवीर चंद्रमणी यांच्या उपस्थितीमध्ये काय केलं होतं त्यांनी? बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. तर अशी होती आजची 25 प्रश्न. तर हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. यापैकी किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहीत होते ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या AYL academy या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.